ओ शिवाजी राजा होऊन गेला, इतिहासाच्या पानावर आला, इतिहासाच्या पानावर आला. सुभेदाराच्या पासून गेला, सुभेदाराच्या पासून गेला. आई बहीण म्हणून पाठवले घरा. आई बहीण म्हणून पाठवले घरा. शाहिरा, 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 या गुरुज्ञानाचा मार्ग धरा, या गुरुज्ञानाचा मार्ग धरा. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विदेशात गेले होते शिकायसाठी आणि मिर्झा नावाची मुलगी त्या बाबासाहेब आंबेडकरावर मोहित झाली होती. लायब्ररीमध्ये, त्या मुस्लिम लायब्ररीमध्ये एका मिर्झा नावाची मुलगी बाबासाहेब आंबेडकराला "I love you, I love you बाबा, बाबासाहेब, मी तुमच्यासोबत प्रेम करतो." त्यावेळेस बाबासाहेब तिला म्हणायचे, "अगं, तू माझ्यासोबत प्रेम करते, मी पण तुझ्यासोबत प्रेम करतो." पण कोणतं?
कोणतं प्रेम?
तू माझी बहीण आहेस, म्हणजे भावानं बहिणीवर केलेलं प्रेम, आईनं मुलावरती केलेलं प्रेम, अशा तऱ्हेचं माझं प्रेम तुझ्यावर आहे, तुझं प्रेम माझ्यावर आहे.
कोण नाही म्हणते, तू माझ्यावर, म्हणजे तू माझ्याशी प्रेम करते ना, तर मी तुझ्याशी प्रेम करतो. नाही तर दुसरा मुलगा राहता तर काय म्हणता, "I love you, I love you, I love you." असे होते का आमचे महापुरुष? आणि असे जर असते तर या देशाचं काय झालं असतं? झाले का कोणी? होणार नाही. ऐका पुढे काय म्हणतो. हो, हो, भीमराव गेले परदेशाला. परदेशाला. भीमराव गेले परदेशाला. बॅरिस्टरांची पदवी घेण्याला. बॅरिस्टरांची पदवी घेण्याला. मिर्झा नावाच्या त्या पोरीला. मिर्झा नावाच्या त्या पोरीला. मिर्झा नावाच्या त्या पोरीला आई बहिणीचा दर्जा दिला. शाहिरा, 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 या गुरुज्ञानाचा मार्ग धरा. शाहिरा, या गुरुज्ञानाचा मार्ग धरा. आला थंडीचा महिना. आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, आगा पेटवा, दादा पेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधाचा बोट कुणी चाटवा. मला लागलाय खोकला, मधाचा बोट कुणी चाटवा.
हो, एक जीव मी पाहिला. शाहीर साहेब, एक जीव मी पाहिला, पाहिला लफंगा. एक जीव मी पाहिला, एक जीव मी पाहिला, पाहिला लफंगा. त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी, त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी. एक जीव मी पाहिला, एक जीव मी पाहिला, पाहिला लफंगा. त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी, त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक. एक जीव मी पाहिला, पाहिला लफंगा, त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी. असा एक जीव झाला की त्यानं काय काय नाही भोगला, समजलं? त्यानं काय काय नाही भोगला. एवढा नालायक म्हणतात ना, या धर्तीवर कोणी चांगलं तर कोणी वाईट. ऐका पुढे काय झालं शाहीर साहेब. ओ, आई बहीण भोगिली. त्या जीवानं, लफंगा नावाचा जीव होता. हो, आई बहीण भोगिली आणि भोगिली हो काकी. नाही कुणाची पर्वा, सारे जग म्हणती पापी. आई बहीण भोगिली आणि भोगिले गे काकी. नाही कुणाची पर्वा, सारे जग म्हणती पापी. नित्य नियमाने करते, नित्य नियमाने करते.
अन करते अशी मारामारी. नित्य नियमाने करते, अन करते अशी मारामारी. नाही कुणाची पर्वा, भोगल्या कित्येक नारी. नाही कुणाची पर्वा, भोगल्या कित्येक नारी. एक जीव मी पाहिला, एक जीव मी पाहिला, पाहिला लफंगा. त्याने करून धिंगा भोगल्या कित्येक नारी, त्याने करून धिंगा भोगल्या कित्येक नारी. तर शाहीर साहेब विचार करायला लागले. काय विचार करायचा नाही आहे जी, आता रेकॉर्डिंगच होते. आई भोगिली, बहीण भोगिली, भोगिली काकी, अन कुणाची त्याला पर्वा नाही, सारे जग म्हणते पापी. नित्य करीतो मारामारी या जीवनापरी, भोगल्या कित्येक नारी. असा एक जीव झाला. आता कोण असेल या जगाच्या पाठीवर की ज्याला कोण्या जीवाची पर्वा नाही? अबे, जनावराहूनही नाही महाग. ऐका. आणि दुसरा एक असा व्यक्ती झाला की त्याने या जनतेच्या सुखासाठी स्वतःचा संसार त्याग केला, स्वतःचं अस्तित्व नष्ट केलं. कोण असेल तो? काय म्हणतो मी, ऐका. असा जीव झाला, असा जीव झाला, त्याने काही ना भोगिला. असा जीव झाला, त्याने काही ना भोगिला. सुखासाठी जनतेच्या अरे संसार त्यागला. साहेब, असं होय, मी तुम्हाला पहिले प्रश्न विचारला होता, तेथेच म्हटलं होतं की तो ऋषी खोटं बोलू शकत नाही. आणि जर तो खोटं बोलला तर त्याचं शील नष्ट होते. शील, शील म्हणजे आचरण, प्रज्ञा म्हणजे ज्ञान, शील म्हणजे आचरण आणि करुणा म्हणजे मैत्री. प्रज्ञा, शील, करुणा बता किसने लिखा, ऐसा कौन सा विद्वान कौन से स्कूल में सीखा? शील म्हणजे आचरण होते, त्याचं नष्ट होणार होतं, तर तो खोटं बोलू शकत नव्हता. तरी म्हणता का आंधळा झाला, आंधळ्याचं सोंग केलं आणि त्यानं सांगलं की माझ्या डोळेले दिसत नाही. नाही मान्यवरजी, हे मले पसंत नाही. असा जीव झाला, त्याने काही ना भोगिला, सुखासाठी जनतेच्या संसार त्यागला. गिनती लावावे त्याची, गिनती लावावे त्याची, अन लावावे घरोघरी. नाही कुणाची पर्वा भोगल्या कित्येक नारी, नाही कुणाची पर्वा भोगल्या कित्येक. एक जीव मी पाहिला, एक जीव मी पाहिला, पाहिला न पंगा. त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी, त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी. एक जीव मी पाहिला, एक जीव मी पाहिला, पाहिला मेला पंगा. त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी, त्याने करून दिंगा भोगल्या कित्येक नारी. असा एक जीव झाला की त्याने काही ना भोगेला आणि या जनतेच्या सुखासाठी संसार स्वतःचा त्यागिला. समजलं का? आणि म्हणून गुरुवर्य काय म्हणतात, ऐका सरते शेवटी. गुरु सुभान म्हणे, गुरु सुभान म्हणे, करा शब्दाचा खुलासा, नाहीतर आपला अन करू नका हो हासा. गुरु सुभान म्हणे, करा शब्दाचा खुलासा, नाहीतर आपला तुम्ही करू नका हो हासा. कवी बाजीराव सांगे, बाजीराव वस्ताद आमच्या सुभान सरखेचे, गरीबा शाहीरले तयार करून द्यायचे त्या काळामध्ये. कवी बाजीराव सांगे, सांगे सुभान स्वर्गावरी, नाही कुणाची पर्वा भोगला की पेटला, कुणाची पर्वा भोगला की पेटला. याचबरोबर आमचा राऊंड समाप्त झाला. आमच्या स्पर्धेस्पर्धी लाभलेले शाहीर माननीय मान्यवर केशवजी येऊन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील.